मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतील प्रकाश बोते नामक एका भ्रष्टाचारी मासा तर चौकशी समितीच्या गळाला लागलाय. परंतु अद्यापही या ठिकाणचे अनेक बडे भ्रष्टाचारी अद्यापही मोकाट असून त्यांच्यावर कारवाई होणार का, की केवळ बोथे यांनाच बळीचा बकरा केला जाणार, असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. त्यामुळे जर खऱ्या अर्थानं बड्या धेंड्यांवर कारवाई झाली तरच भ्रष्टाचाराचं या ठिकाणाहून उच्चाटन होऊ शकणार आहे. जिल्हा रुग्णालयात जो काही प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, त्यापासून आता सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचे वाचक अजिबात अनभिज्ञ नाहीत. कारण गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या ठिकाणच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करत आहे. जिल्हा रुग्णालयात एकीकडे प्रचंड अशी अनागोंदी बोकाळली आहे, तर दुसरीकडे भ्रष्टाचारानं थैमान घातलंय. जिल्हा रुग्णालयातील अनेक झारीतील शुक्राचार्य हे सर्वसामान्यांच्या मुळावर उठलेले दिसून येत आहेत. त्यापैकीच एक महाभाग आहेत माजी भांडारपाल प्रकाश बोते. यांचा भांडारपाल पदाचा कार्यकाळ हा पूर्णपणे भ्रष्टाचारानं काळवंडलेला आहे, यात काही शंका नाही. जिल्हा रुग्णालयात स्टेशनरी साहित्य आणि विविध उपकरणांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ झाला आहे. त्याला प्रथम दर्शनी प्रकाश बोते हे जबाबदार आहेत, हे अखेर चौकशी समितीलाही मान्य करावं लागेल.
खरे तर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सारखे वृत्तपत्र आणि काही विविध सामाजिक संघटनांचा दबाव तसेच आमदार संजय गायकवाड यांची विधानसभेतील लक्षवेधी या सर्वांचा दबाव नसता तर या ठिकाणचा भ्रष्टाचार हा कधीही चव्हाट्यावर आला नसता. काहीही असलं तरी जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार जनतेसमोर उजागर करण्याचं सर्वात आधी श्रेय हे सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचेच, कारण या भ्रष्टाचाराला सर्वात आधी वाचा फोडण्याचं काम दैनिक जनसंचलननेच केलंय. त्याला इतरांचीही साथ लाभली आहे. जिल्हा रुग्णालयात कोरोना महामारीच्या आधीपासून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार माजलाय. एकीकडे भांडार विभागातील भ्रष्टाचार, दुसरीकडे कॅशबुकातील आर्थिक घोळ देखील प्रचंड झाले. माजी रोखपाल PK माळी यांनी त्यांच्या कार्यकाळात कॅशबुकात प्रचंड प्रमाणात खाडाखोड करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. प्रचंड भ्रष्टाचार करून PK माळी हे तर जिल्हा रुग्णालयातून निसटले, परंतु विद्यमान रोखपाल RS Lakde हे देखील भ्रष्टाचाराच्या या नंदनवनात मुक्तपणे संचार करत आहेत. त्यांच्याकडे कोणतीही माहिती मागितली ते अत्यंत सासूतपणाचा आणि निष्पापपणाचा आव आणतात आणि मला काहीच माहिती नसल्याचा बनाव करतात. त्यांनी माळी यांच्याकडून पदभार स्वीकारतानाही तो पूर्णपणे स्वीकारला नाही. खरे तर त्यांचा हा गंभीर प्रमाद आहे, परंतु जिल्हा रुग्णालयात सगळे काही खपून जाते. या रुग्णालयात गेल्या काही वर्षामध्ये आलेले जिल्हा शल्यचिकित्सक तसेच वेगवेगळ्या काळात आरोग्य अधीक्षक पदावर येऊन गेलेले अधिकारी असे सगळेच दोषी आहेत. याचा स्पष्ट अर्थ आहे की जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचं सामूहिकीकरण झालंय. खरे तर हा सामूहिक अपराध आहे. त्यामुळे उद्या या सर्वांवर मकोका सारखे गंभीर कायदे लागू केले पाहिजेत, कारण सगळा भ्रष्टाचार हा एकमेकांच्या हातात हात घालून करण्यात आलाय. त्यामुळे या ठिकाणी गेल्या काही वर्षात येऊन गेलेले जिल्हा शल्यचिकित्सक, आरोग्य अधीक्षक, भांडारपाल, रोखपाल अशा अनेकांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. भांडारपाल प्रकाश बोते हे केवळ हिमनगाचं टोक आहे. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार उकरून काढायचं म्हटलं तर या ठिकाणी भरपूर काही सापडू शकतं आणि बडे बडे मासे गाळाला लागू शकतात. त्यामुळे केवळ बोते यांच्यावर कारवाई करून हे प्रकरण थांबायला नको, तर या ठिकाणच्या इतर अनेक अधिकाऱ्यांची पूर्व परिस्थिती आणि आजची परिस्थितीची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित. संचालक संचलन, आरोग्य उपसंचालक, राज्याचे आरोग्य आयुक्त या सर्वांनी यात लक्ष घालून या संदर्भात कारवाई अपेक्षित आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज यात पुढाकार तर घेतच आहे आणि यापुढेही घेत राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.